आता तिथून आल्या ते तुरीची पेटी पांगवल्या, ते वाण देऊन घेतलं तिथं. इथं म्हणता आता आणि देव तुळशी तुळशी बशी.
सत शून्य आठ थेट एकोणीस सेक शून्य वीस थेट एकवीस शून्य बाय थेट तेवीस शून्य पं थेट सव्वीस थेट सत शून्य शून्य आठ थेट एक शून्य तीस सेकंद थेट ब शून्य ते थेट चौ शून्य कॅ शून्य पस्तीस शून्य कॅ माय कॅ शून्य एकोणचाळीस सेक शून्य आता एक्केचाळीस सेक शून्य बेचाळीस सेक थेट चव्वे शून्य कॅ शून्य सेहेचाळीस थेट सत शून्य अठ्ठेचाळीस शून्य प थेट पन शून्य एक थेट बावन्न थेट चौपन्न शून्य पंच थेट छप्पन थेट सत शून्य आठ थेट एकोण शून्य एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हा, तुम्हाला येत देऊन टाका म्हणे. नाही, तुरीची पेटी पांगवल्या ते तू तुमचा द्यायसाठी ठोकून द्यायचं. आता उद्या गिरे ठोकील, आता काय ठोकणं होतं, साधारण झालं ते. मग आता उद्या गिरे ठोकील, आता पांगून दिले ना पट्टीवर. उद्या गिरे ठोकील, जसं तुरा टाकायचं आणि बाकीचं मशीन मधून काढून मग मशीन काढीन ना. हा, नाही, आणली नाही काढून तिथं बाहेर. ते काही करणं पडतं तर ते करणं होतं तिथं आधी. नाही पैसे नाही आणले. नाही येले हाय म्हणे, पडेले म्हणे तुमची दीड हजार. म्हणजे कशाचे त्या लाडके बहिणीचे. हा, मग दुसरे कोणते आहेत त्या? हा, काय माहिती, मी नाही पाहिलं.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो, पटापट कमेंट करा. अरे खरंच आज लय बोर होऊ राहिले रे.
याला सांग नाही, याला सांग.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा,
काय करणे.
लाईव्ह लाईव्हला लाईक करा भावांनो.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. कमेंट करा रे भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. <laughs>
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दो शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हाव ना, आता आता काही नाही, सांगून देते आणि पीठ गिट.
या सर्वांनी पटापट पटापट लाईव्हवरती.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
नमस्कार सर्वांना, नमस्कार.
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. कमेंट करा भावांनो.
चॅट सोनू बिल्डर कहान के हो यार बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
मैं जालना महाराष्ट्र हूँ सोनू भैया. नमस्ते नमस्ते सोनू भैया.
It's Kritika hello button.
hello Kritika दीदी, नमस्ते नमस्ते.
सक्रिय कर Ankur Mandal Y T Y T Y T button.
नमस्ते अंकुर भैया, नमस्ते नमस्ते.
शक तत्वेचे पालन करा.
स्वागत है आप सभी का हमारे लाइव में.
अधिक जाणून घ्या बटन.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइक को लाइक करें.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. लिंक अंकुर मंडल वाई शक तत् अंक it's Sonu builder Sonu builder आपका नाम क्या है बाबू बटन.
मेरा नाम मेरा नाम दिलीप है, दिलीप.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आ,
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सब्सक्राइब कीजिए भैया हमारे चैनल को.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर आप तो बिल्डर <laughs> पे ना.
नि सोनू बिल्डर शादी वाली हो गए है बाय आपके बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
नहीं भैया, मैं पढ़ाई कर रहा हूँ, थोड़ा टोटल ब्लाइंड हूँ भैया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोड़ा सा शादी के लिए तो सोचना पड़ता है ना भैया, पढ़ाई करनी पड़ती है, थोड़ा सा पार्ट टाइम जॉब करना पड़ता है.
चॅट पर
सोचूंगा अभी, सब ठीक ठीक हो जाएगा भैया, आपके आशीर्वाद के, सबके आशीर्वाद से. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइक को लाइक करें.
नि Marathi one man show like done दोन बटन सूचीमध्ये आहे सात आयटम.
काका नमस्कार नमस्कार काका, नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहात काका तुम्ही?
मराठी वन मॅन शो तुमची कमेंट पाहिली लाईव्हला आलो लगेच बटन.
धन्यवाद काका, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी पण पाहिली कम्युनिटी पोस्ट बघितली, मला काही दिसत नाही बरं का काका, पण ते वाचतंय.
मराठी वन मॅन शो काका आले पुणेकर बटन.
<laughs> हो काका, मी ओळखलं तुम्हाला, मी बरोबर ओळखलंय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प
कसे आहात काका तुम्ही?
स थेट चा बारा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा,
बारा आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भावांनो प्लीज, तुम्हाला विनंती आहे कळकळून.
थेट ने चा मराठी वन मॅन शो हो माझा फुल सपोर्ट आहे तुम्हाला बटन सूचीमध्ये आहे दहा आयटम.
धन्यवाद काका. तर तुम्ही ना, मी तुम्हाला एकदा लाईव्हवरती भेटलो होतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अजय दादांच्या शेतामध्ये तोडी चालू होती, ऊस तोडी. अजय शिल्पा ब्लॉग त्यांच्या शेतामध्ये गेले होते तुम्ही, लाईव्ह घेतली होती तिथून. पितृपक्षचा टाइम चालू होता तेव्हा, पितृपक्ष चालू होता. मी तुमचा आवाज सुद्धा ओळखू शकतोय काका. ऊस तोडी चालू होती त्यांची, बरोबर आहे का?
मराठी वन मॅन शो रात्री सकाळचे नऊ वाजता माझा लाईव्ह असतो, नक्की या सगळ्यांशी ओळख करून देतो. माझी खूप मोठी फॅमिली आहे युट्यूब बटन.
ओके ओके काका.
चॅट प ने श थेट प सोळा आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. सोळा लोक आहे शिशीवरती.
सहा थेट श ने च मराठी वन मॅन शो. हो, माझ्या शिल्पांच्या गावाला कालच गेलो होतो. आता आम्ही युपी ला जाणारे पुढच्या आठवड्यात एकत्र. बटन सूचीमध्ये आहे बारा आयटम.
ओके ओके काका, नाही मी तुम्हाला ओळखलं होतं लगे, अ, ओळखलं सुद्धा होतं मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ब- आणि लाईव्ह वरती मी आलो होतो एकदा.
मराठी वन मॅन शो. हो, बरोबर आहे, ऊस तोडीच्या वेळेस बटन.
हो, तुम्हाला मी ऊसाची व्हरायटी व्हरायटी पण विचारली होती काका, ऊस कोणता आहे म्हणून, गावरान आहे का कोणता आहे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हं. तर तुम्ही सांगितलं होतं असा असा ऊस आहे म्हणून.
चॅट पर ने श
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही पण आपले मित्र आहे आणि एक फॅमिली आहे.
स थेट आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
आठ लोक I C C वरती, लाईव्हला लाईक करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज, सपोर्ट करा. तुम्ही खूप उशिरा लाईव्ह घेता काका.
सात चार आता पाहत आहेत तीन लाईक.
लाइक करा जल्दी जल्दी, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, सपोर्ट कीजिए.
थेट श न च मराठी वन मॅन शो. हो, बरोबर आहे. चॅट पर्याय. मराठी वन मॅन शो. खूप बरे वाटले तुमचा लाईव्ह कमेंट पाहिले आणि लगेच चालू लाईव्हला बटन सूचीमध्ये आहे चौदा आयटम.
ओके ओके काका, धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी मराठी वन मॅन शो. दादा, तुम्हाला सब केले माझ्या लाईफवर या सगळ्यांना साफ करायला सांगतो तुम्हाला बटन.
ओके ओके दादा, काय काका, काय हरकत नाहीये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
चॅट पर ने श स थेट स शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. आठ थेट श ने च mister Indian button सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
hello mister इंडियन भैया, नमस्ते नमस्ते, स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट पर ने स थेट आठ पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
पाच आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. ला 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 ला.
चार आता पाहत आहेत चार लाईक.
कमेंट करा भावांनो, चार लोक I C C वरती, तर सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आठ थेट श न च मिस्टर इंडियन बटन चॅट पर्याय ने श स थेट आठ सहा आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ला ला
थेट श च मराठी वन मॅन शो. खूप बरं वाटलं तुमच्या लाईव्ह, असाच येत जाईल रोज, धन्यवाद. बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
ओके काका. ला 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 ला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मराठी वन मॅन शो. आज पहिल्यांदा आलो तुमच्या लाईव्ह, बाय बाय, भेटू परत नंतर, व्हिडिओ काढत आहे. बटन.
ओके काका.
चॅट नि श स थेट नऊ तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
माझ्या मना लागो छंद गोविंद, माझ्या मना, माझ्या मना, माझ्या मना, माझ्या मना लागो छंद गोविंद नित्य गो.
नऊ थेट स श न च मराठी वन मॅन शो. दादा, मला एक विचारायचं आहे, तुम्ही हे कसं काय करू शकतात लाईव्ह?
अ, ते हेच हे सॉफ्टवेअर चालू आहे काका.
बटन सूचीमध्ये आहे एकोणीस आयटम.
अ, काका, मी तुमच्या पोरासारखा आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दादा नका म्हणू काका मला. माझं नाव घेतलं चालतं. मी तुमचा पोरगा आहे.
लड्डू व्लॉग्स मूव बटन.
नमस्कार लड्डू अ, नमस्कार नमस्कार भैया, आपका नाम बताइए.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मराठी वन मॅन शो. खूप आश्चर्य वाटलं आणि कौतुक पण तुमचे दादा. बटन.
धन्यवाद काका, धन्यवाद.
लड्डू व्लॉग्स टू दिखा do button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भैया, टोटली ब्लाइंड हूँ मैं. अब भैया, आपका नाम क्या है? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, लड्डू ब्लॉग. अब भैया, आपका नाम बताइए कि
निर च लड्डू व्लॉग्स टू दिखा do chat श स थेट द एक आता पाहत आहेत पाच लाईक.
लाईक करो, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. हिंदी मराठी दोन्ही भाषा बोलावं लागते, इकडं प्रॉब्लेम. माझ्या मना, माझ्या मना, माझ्या मना.
अ थेट श च लड्डू व्लॉग्स दिनेश बटन सूचीमध्ये आहे तेवीस आयटम.
हेलो दिनेश भैया, नमस्ते नमस्ते. कैसे हो दिनेश भैया?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
लड्डू व्लॉग्स ये कौन सी भाषा है बटन.
भैया, ये मराठी भाषा है.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जो आप कमेंट लिखेंगे वो कमेंट पढ़ के बताएंगा. टेक्स्ट टू स्पीच है, थोड़ा आंखों का प्रॉब्लम है ना.
लड्डू व्लॉग्स ये button.
Thank you thank you भैया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मेरे चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, आपको ज्वाइन करूंगा मैं.
चॅट
या फिर मेरे कम्युनिटी पोस्ट में पोस्ट कीजिए भैया.
स थे अ, तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
तीन तीन लोक आहे वरती, तर कमेंट करा पटापट.
थेट श च लड्डू व्लॉग्स कर दिया बटन सूचीमध्ये आहे सव्वीस आयटम.
Thank you thank you Dinesh भैया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, तव नयनांचे दल हलले फुल फुल.
चॅट प ने श थेट बा चार आता पाहत आहेत सहा लाईक.
चार लोग आई सी सी वरती कमेंट करा. चार लोग है आई सी सी पर तो कमेंट करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
फटाफट फटाफट कमेंट करा भावानो. बैलगाड़ी का आवाज है ये.
बारा शून्य आता पाहत आहेत सहा लाईक. एक आता पाहत आहेत सहा लाईक.
फटाफट फटाफट कमेंट करा सर्वांनी.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा.
ते थेट श सुपर टेक विजन. नमस्ते दिलीप दादा बटन सूचीमध्ये आहे सत्तावीस आयटम.
नमस्कार नमस्कार अनिरुद्ध, नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद तू आल्याबद्दल. सुपर टेक विजन ये.
चॅट पर्याय निर श स थेट ते दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे बापरे, काय तपली पडची पायाची आग होते अक्षरशः. अरे भाऊ, कसा आहेस रे भाऊ तू?
चौ दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा,
थेट श ने super tech vision short video बघत असताना तुमची लाईव्ह मला भेटली बटन सूचीमध्ये आहे अठ्ठावीस आयटम.
ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद रे भाऊ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाकीच्यांनी पण सबस्क्राईब करा. नऊशे बारा सबस्क्राईब नऊशे बारा सबस्क्रायबर झालेले भाऊ.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आता काय होतं, पुढे वाढतं का नाही काय माहीत.
सक्रिय थेट दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
दोन लोक I C C वरती तर कमेंट करा भावांनो. काळा ला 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 ला. जुनी एम टी गाडी कशी करते? अशी एम टी गाडीचा आवाज असतो हा.
कॅ लड्डू ब्लॉ लड लड सुपर सुपर चॅट प श थेट दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
हम्म.
एक आता पाहत आहेत सहा लाईक. थेट. सुपर टेक विजन दोन सी वरती म्हणजे बटन सूचीमध्ये आहे एकोणतीस आय.
तिथं वरती बघू राहिले आपल्याला फोन म्हणलं ते असतं तिथे सीसी वरती मंडळी किती आहे किती नाही आपल्याला बघणारे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प- थेट पंधरा मी तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट पटापट.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. बहुत तो धूप लगती भाई.
सो दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
एक शॉर्ट व्हिडिओ बनवतो गड्या मी आज.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक. एक आता पाहत आहेत सहा लाईक.
तर भेटूया मित्रांनो, बाय बाय सर्वांना.
थेट समाप्त बटन. ठीक.